अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शिडाच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या. शिड्याच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेल्या शंभर वर्षांपासून जपली आहे. आज कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात. अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि आष्टागारातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात आणि हिरकणी धन्या मल्हार या बोटीचा एक नंबर काढण्यात आला.
हे मला वाटते बरेचसे मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची ही परंपरा आहे, म्हणजे जास्त असावी, पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले ते परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय. आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेरघर आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्रा कोळीवाड्यातनं आपला कार्यालयाला जाते ती तेलवणाच्या मानासाठी. या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी. यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी. आणि इतर होड्या बघितला ते एक कोळी समाजाचं कसं एक म्हणजे आराध्य दैवत समजायला फिशरमॅन कम्युनिटीचं, त्या भरपूर मला वाटते वीस ते तीस हजार जनता असते. मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणं घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे. आता सध्या तरी धन्या मला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे. हिरकणी, धन्या मल्हार हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा विजय हो ही आमची सर्वांच्या वतीने, आमच्या वतीने, सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो.
शंभर वर्षापासूनच्या आधीची परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या बोटीची ज्या स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत, परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या. आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदच्या शेष फंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे. तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी देतो, परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जशी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे. आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडं ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो. आग्राव ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे. आणि पुढे पुढे आता जसे जसे वर्ष गेली तसं तसं याचं महत्व वाढलं. आता सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला फुटेज दिला पाहिजे की जेणेकरून या स्पर्धा मोठ्या होतील. शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला द्यायला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या बोटींशी संबंध आहे, तर एम एम बीने सुद्धा यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे, चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजेत आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.